आज दिनांक 1 ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात साजरी होते. तद्वतच आपल्या गणेश विद्यालयातही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण साजरी करत आहोत. त्यानिमित्त आपण प्रथम प्रतिमेचं पूजन करणार आहोत. मी आपल्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या गावचे कवी, आपल्या गावचे लेखक सीतारामजी अवघडे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांना अशी विनंती करतो की आपण प्रतिमेचं पूजन करावं, महापुरुषांच्या विचारांना अभिवादन करावं. तसंच उपस्थित गावकरी, त्यांचे सहकारी यांनाही विनंती आहे की आपणही प्रतिमेस अभिवादन करावं, पुष्प अर्पण करावं. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, जोरात. तसेच गावचे ग्रामस्थ, विद्यार्थी पालक निलेश भैया तौर यांनाही विनंती करतो की त्यांनी प्रतिमेस अभिवादन करावं. पुढे.
भूक लागली का काय? जोरात जोरात टाळी वाजवणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं. कोणताही आजार होत नाही, त्यामुळं टाळ्या जोराजोरात वाजवायच्या दररोज. तसेच विद्यार्थी प्रतिनिधी युवराज डपरे आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी सुप्रिया अवघडे यांना विनंती आहे की आपण प्रतिमा पूजनासाठी समोर यावं.
तोंड झाकायचे.
पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती श्रमिकांच्या आणि कष्टकऱ्यांच्या हातावर तरलेली आहे, असं ठणकावून सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आपण आज या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. हे जग सुंदर होण्यासाठी खऱ्या अर्थानं या श्रमिकांचे, कष्टकऱ्यांचे हात लागत असतात आणि म्हणून हे जग सुंदर होत असतं. तर या ठिकाणी आपण जयंती उत्सव साजरा करत आहोत. मी माननीय मुख्याध्यापक श्री सोनवणे सर आणि आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून असलेले, उपस्थित असलेले हिवरा गावचं रत्न म्हणायला हरकत नाही, सीतारामजी अवघडे यांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. तसेच सर्व उपस्थित मी गणेश विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि या छोट्याशा कार्यक्रमाला आपण लागली सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी प्रतिनिधीमधून फक्त आपण एक मनोगत, एक भाषण ठेवलेलं आहे. मी सुप्रिया अवघडे या विद्यार्थिनीस अशी विनंती करतो की तिने आपलं जयंतीनिमित्त मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साधी राहणीमान उच्च विचारसरणी, साधी राहणीमान उच्च विचारसरणी, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे, असे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, असे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आज काय तुम्हा सर्वांना माहीतच असेल, आज म्हणजे 1 ऑगस्ट म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. अण्णाभाऊ साठे हे थोर समाज सुधारक, लेखक, शाहीर व उच्च त्यांच्या प्रभावी म्हणणारे थोर थोर व्यक्तिमत्व. यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सर्वजण लाडाने भाऊ असे म्हणत होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे दोन विवाह झाले होते. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव म्हणजे कोंडाबाई, दुसऱ्या पत्नीचे नाव जयवंता. संपूर्ण निरक्षर असणारे म्हणजे फक्त 1.5 दिवस शाळेत जाणारे अण्णाभाऊ यांनी पवाडे, लावणी, गवळण, लोककथा, कादंबरी असे सर्व प्रकारचे लेखन केले होते. त्यांचे लेखन हे खूप मुक्त होते. शिवाजी महाराजांचे चारित्र्य त्यांनी रशियापर्यंत नेऊन पोहोचले. तसेच त्यांनी त्यांची लोकप्रिय व गाजलेली कादंबरी ती म्हणजे फकीरा. फकीरा या कादंबरीला राज्य शासनाकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. अशाच्या शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे निधन 18 जुलै 1969 रोजी झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
खूप खूप धन्यवाद. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनाविषयी सुप्रिया अवघडे या विद्यार्थ्यांनी आताच खूप छान असं बोललेलं आहे. विद्यार्थी मित्र, अण्णाभाऊंचा जन्म एका दलित कुटुंबात झाला. 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी अण्णाभाऊंचा जन्म झाला आणि जीवनभर संघर्ष करून अण्णाभाऊंनी जी साहित्य संपदा निर्माण केली, त्यांच्या हातून जी साहित्य संपदा निर्माण झाली, ही खरोखरच आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. एवढंच नव्हे तर साहित्यातील तारा असं अण्णाभाऊंना संबोधलं जातं. त्यांनी साहित्यातील विविध प्रकार हाताळले. त्यामध्ये पोवाडे असतील, कविता असतील, कथा असतील, लघुकथा असतील, कादंबऱ्या असतील, नाटकं असतील. त्यांच्या अनेक कादंबऱ्यावर आणि अनेक नाटकावर अनेक चित्रपट पण निघालेले आहेत. असा हा साहित्यातील तारा म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होत. कष्टकऱ्यांच्या, श्रमिकांच्या समस्या, व्यथा वेशीवर टांगण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. दीनदलितांचा, शोषितांचा कैवारी म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असं त्यांचं हे महान कार्य. खरं तर आपल्याकडं असा एक काय म्हणायला दोष आहे म्हणायला हरकत नाही की जेव्हा आपल्या जवळ माणसं असतात तेव्हा ती आपल्याला कळत नाही आणि जेव्हा आपल्या जवळून दूर जातात तेव्हा मात्र आपण दुःखी होतो, रडत बसतो. आणि मग अशाच पद्धतीचं अण्णाभाऊंचं जीवन सुद्धा गेलेलं आहे. रशियाला माहीत झालं की अण्णाभाऊ कोण आहेत, परंतु दुर्दैव वाचायला मिळते का, आहे की नाही, हे त्यांना खूप वेळा आपण सांगितलं, परंतु नक्कीच ते भविष्यामध्ये त्यांचं साहित्य आपल्यापर्यंत येईल आणि आपल्या हिवरा गावचं नाव निश्चित या महाराष्ट्राच्या नकाशावर, कदाचित या देशाच्या नकाशावर सुद्धा जाऊ शकतं. सीतारामजी, एक गोष्ट, एक उत्तर भारतातला लेखक होता, अतिशय गरीब. त्यांनी इतकं साहित्य लिहिलं, इतकं खूप साहित्य निर्माण केलं आणि मग ते साहित्य जेव्हा दिल्लीपर्यंत पोहोचलं, माहीत झालं दिल्लीतल्या आपल्या शासनाला, आणि मग त्यांना एक साहित्यातला खूप मोठा पुरस्कार देण्यात आला. ज्यावेळेस पुरस्कार घोषित झाला, जाहीर झाला, त्यांना पत्र आलं की तुम्ही पुरस्कार घेण्यासाठी दिल्लीला या. त्यावेळेस त्या साहित्यिकाने सांगितलं की मला दिल्लीला येण्यासाठी पैसे नाहीत. दिल्लीला येण्यासाठी काय नाही तर पैसे नाहीत. आणि मग अशी तळागाळामध्ये, जंगलामध्ये, खेड्यापाड्यात राहणारी खूप गुणवान मंडळी आहेत. अशा गुणवान मंडळींचा आज आपण या ठिकाणी एक छोटासा सत्कार करत आहोत, जेणेकरून त्यांनी भविष्यामध्ये आपलं साहित्य अजून प्रकाशित करावं अशी अपेक्षा करतो. आणि यानंतर मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं, मनोगत व्यक्त करावं.
आज 1 ऑगस्ट लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती व अण्णाभाऊ साठे यांची जयंती व तसेच छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जाण ठेवून कष्टकरी, शेतकरी, मजूर यांची वाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एक कविता म्हणतो. फुला फुला मधुनी हा, फुला फुला मधुनी हा राजकन आला, वालाईच्या पोटी जन्मला हिरा, वालाईच्या पोटी असा जन्मला हिरा. रात्र होती ती काळाची, वारा होता वैऱ्याचा, त्या वेळेला त्यांना जन्म हा घ्यायचा होता. पशु पक्षामधला मयूर, पशु पक्षामधला मयूर डौलत आला, वालाईच्या पोटी जन्मला हिरा असा, वालाईच्या पोटी जन्मला हिरा. जसा जसा पाऊल त्यांचा उचलत होता, तसा तसा समाज त्यांना आवाज देत होता. प्राण्याचा राजा सिंह, प्राण्याचा राजा सिंह डरकाळत आला, वालाईच्या पोटी जन्मला हिरा असा, वालाईच्या पोटी जन्मला हिरा. अवघडे सीताराम गातो त्यांचे गुणगान, अण्णाभाऊ चरणी माझे मानाचे वंदन. मानवा मधुनी, मानवा मधुनी शाहीर आला, वालाईच्या पोटी असा जन्मला हिरा, वालाईच्या पोटी असा जन्मला हिरा. फुला फुला मधुनी हा, फुला फुला मधुनी हा राजकन आला, वालाईच्या पोटी जन्मला हिरा असा, वालाईच्या पोटी जन्मला हिरा. माझी दुसरी कविता मी सादर करतो. साहित्य सम्राट अण्णा भाऊने समाज घडवला, देऊन शिकवण साहित्याची फकीरा बनवला. साहित्य सम्राट अण्णा भाऊने समाज घडवला, देऊन शिकवण साहित्याची फकीरा बनवला. हो याच कलियुगामध्ये ते जन्मले लोकशाहीर, घेऊन हाती बांधून भिंती घडवलं साहित्य मंदिर. हो याच साठी समाजा पाठी विचार ना घरदाराचा, घडवून इथे लोक क्रांती सूर्य हा लोकशाहीचा. उपकारांनाचा जेव्हा मा कळला, अण्णाभाऊ आता हृदयात मी कोरला. साहित्य सम्राट अण्णाभाऊने समाज घडवला, देऊन शिकवण साहित्याची फकीरा बनवला. धन्यवाद.